स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.
हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा आणि पवित्र सण म्हणजे महाशिवरात्री. कर्जत तालुक्यात सर्वत्र महाशिवरात्री भक्तिभावात साजरी करण्यात आली. कर्जत तालुक्यातील पुरातन आणि ऐतिहासिक शिवमंदिरांमध्ये भाविकांची गर्दी उसळली होती. पहाटेपासून दिवसभर सुरू असलेल्या भजन कीर्तनाच्या गजरामुळे मंदिराचा परिसर दुमदुमून गेला होता. महाशिवरात्रीचा उत्सव निर्विघ्न पार पडावा म्हणून काही ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. तालुक्यातील त्रिवेणी संगमावर म्हणजेच नेरळ कोल्हारे येथील उल्हास नदीवर पांडवकालीन असणाऱ्या शिवलिंगाचे दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी उसळली होती. त्याचबरोबर नेरळ, धनेश्वरी, मानिवली, पोशीर, नेवाळी तर तालुक्यातील दुर्गम भाग यांसह तमनाथ, वैजनाथ, कर्जत शहरातील कपालेश्वर मंदिर येथेही भाविकांनी दर्शनासाठी रांग लावली होती. यावेळी माथेरान येथे शिवमंदिरात भाविकांनी गर्दी केली होती. तर माथेरानच्या डोंगरकुशीत वसलेले विकटगड अर्थात पेप किल्ला या ठिकाणी असलेले शिवमंदिरातील शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी भाविक गडावर पोहोचले होते. तर पुणे आणि रायगड जिल्ह्याच्या टोकावर वसलेले बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले भीमाशंकर येथेही तालुक्यातील भक्तांनी डोंगर चढून मंदिरात दर्शनाचा लाभ घेतला होता. नेरळ शहरात सुविधा हॉस्पिटल यांनीही भक्तांसाठी फराळ वाटप केला. तर नेरळ मुख्य बाजारपेठ येथे भाविकांना पेय आणि खाऊ वाटप करण्यात आलं. एकूणच तालुक्यात महाशिवरात्री दिनी बम बम भोले हर हर महादेवच्या गजरासह लाखो भाविकांचे भोलेनाथाला साकडं घालण्यात आलं. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.